शेतात साठा करून ठेवलेल्या हरभरा गंजीला आग लावण्यात आल्याची खळबळजनक घटना समोर आली. यवतमाळच्या घाटंजी तालुक्यातील अंजी नृसिंह येथे ही घटना घडली. अज्ञात इसमाकडून ही आग लावण्यात आली. या आगीत लाखो रुपयांचा हरभरा जळून खाक झाला. यामुळे शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान झालं आहे. अंजी नृसिंह येथील शेतकरी सुनील पेंदूर यांनी त्यांच्या शेतातील हरभरा पिकाची कापणी करून गंजी लावली होती. या गंजीतून अंदाजे वीस क्विंटल उत्पादन येणे अपेक्षित असताना ही दुर्दैवी घटना घडली. रात्रीच्या सुमारास कुण्यातरी अज्ञात इसमाने या गंजीला आग लावली व यात गंजी जळून खाक झाली. ही घटना उघडकीस आल्यानंतर घटनेची तक्रार घाटंजी पोलिसात दाखल करण्यात आली. पोलिसांसह महसूल विभागातील अधिकाऱ्यांनी घटनास्थळावर जाऊन पाहणी केली व घाटंजी पोलिसांनी अज्ञाताविरुद्ध गुन्हा नोंद केला व घटनेचा पुढील तपास जारी केला आहे.